अविरत चालण्याचा निश्चय म्हणजे आपली जनसन्मान पदयात्रा. यात्रेच्या आजच्या सहाव्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात झाली असून या प्रवासातील पहिली भेट नेकनाळ या गावी दिली. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त स्वागताने यात्रेचा गाव प्रवेश झाला. यावेळी गावातील माता भगिनींनी अत्यंत प्रेमाने यात्रेचं औक्षण करून गावामध्ये स्वागत केलं. तसेच माता भगिनींनी हातामध्ये राखी बांधून आपला आशीर्वाद दिला. आपण आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये विकास कामे करत असताना कधीच दुजाभाव केला नाही. मतदारसंघातील प्रत्येक गावांना समान पद्धतीने निधीचं वाटप आपण केलं. देणगी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम देखील मागील काही काळात केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहिलो आहे. विशेषतः महिलांच्या उन्नतीसाठी केंद्र व राज्य सरकारने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त माता भगिनींना मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करून महिला सक्षमीकरण करण्यासाठी विशेष पुढाकार घेतला आहे. आगामी काळातही विकास कामांना गती मिळवून देण्यासाठी आपला आशीर्वाद आवश्यक असून आगामी विधानसभेत आपण मला आशीर्वाद द्यावा असं आवाहन यावेळी उपस्थितांना केलंय. या प्रसंगी पुंडलिकजी बलुदे, दिगंबरजी बिराजदार, प्रकाशजी भालके, शेखररावजी माले पाटील, सावित्रीताई आडे या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांतजी पाटील दवन हिप्परगेकर यांनी केलंय, तर प्रस्तावना राजकुमारजी मुरगे यांनी मांडली.